नमस्कार, मी अनुजा. तर तुम्ही माझ्यासोबत आज पाहणार आहात पितृपक्षातली एक भाजीची रेसिपी. पितृपक्ष म्हटल्यानंतर वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात घरामध्ये आणि त्या पितरांना दाखवल्या जातात. तर आता ही रेसिपी कशी बनवायची हे शेवटपर्यंत पहा. भाजी अगदी सुटसुटीत मोकळी व्हावी, तसंच कलरसुद्धा आणि चवीलासुद्धा छान असावी, याच्यासाठी आपण काय ट्रिक वापरणार आहेत हे मी रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर गवार ही आपल्याला अशी तोडून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घेऊन तोडून घ्या. त्याच्यानंतर हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे या ठिकाणी आणि थोडेसे चमचाभर जिरे मी या ठिकाणी टाकलेले आहेत. वाटण आपलं तयार आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे तोडून घेतलेली गवार आहे ते घालायची आहे. गवार ही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे, आलटून पालटून अशी व्यवस्थित गवार ही थोडीशी हलकीशी शेकून घ्या. त्याच्यामुळं काय होईल, तुमची भाजी ही छान लागते आणि भाजी परतण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा करवटपणा वगैरे लागत नाही. तर आता आपली अशी शेंग भाजून झाल्यानंतर तीच काळ शेंग काढून घ्यायची व त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोहरी घालून घ्यायची आहे, थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. हे मिश्रण व्यवस्थित तडतडलं की आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मोहरी फुटू द्यायची आहे आपल्याला या ठिकाणी आणि जिरेसुद्धा छान फुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लगेचच गवार घालून घेणार आहेत आणि गवार अशी आलटून पालटून आपल्याला व्यवस्थित परतायची आणखीन एक वेळेस. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो आपलं तिखट होतं तर ते तिखट आपण या ठिकाणी ॲड करणार आहेत. ते भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी आपण भाजीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालून झाली की आपण चवीपुरतं मीठसुद्धा या ठिकाणी ॲड करणार आहेत. मीठसुद्धा व्यवस्थित प्रमाणामध्ये घाला. त्याच्यानंतर हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला छोटंसं असं झाकण ठेवून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, शेंग ही आपली व्यवस्थित बनते. पण झाकण्याच्या पूर्वी आपल्याला पाण्याचा असं थोडासा हपका द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर प्लेट झाकून ठेवून द्यायची भाजी. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आपली शेंग ही छान परतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. गॅसची फ्लेम ही स्लोच असू द्या. थोडीशी कोथिंबीर घालायची.
सर्व साहित्य मी या ठिकाणी एकजीव करून घेत आहे. तर भाजीचा कलर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जास्त पण प्रमाणामध्ये ही भाजी शिजवल्यानंतर तेवढी अशी चविष्ट लागत नाही, त्याच्यामुळे थोडीशी आपण एवढं साहित्य घातल्यानंतर वाफ काढून घ्यायची, झाकण ठेवायचं. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण.